नमस्कार, माझे नाव स्वरांजली मारुती साळवे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या गाण्याचे नाव स्वर्गात आकाशगंगा. स्वर्गात आकाशगंगा हे गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या शंभर, अहो घाटाला पायऱ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, तरुला फांद्या शंभर, अहो तरुला फांद्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. सुटल वार जोरात, फुले विखुरली पाण्यात, सुटल वार जोरात, फुले विखुरली पाण्यात, तरंग उठले शंभर, अहो तरंग उठले शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांशी, तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांशी, फुलाला पाकळ्या शंभर, अहो फुलाला पाकळ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं, गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं, बुडाल्या पायऱ्या शंभर, अहो बुडाल्या पायऱ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या शंभर, अहो घाटाला पायऱ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. धन्यवाद.